सर्वांचा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणारच. अतिशय योजनाकडून इकडे त्यांना हादरवून सोडणारे देशभक्त म्हणजे लोक.
हादरवून. काय बोलतोय गौरांश?
तुम्ही ना तुम्ही ना ते ना ते नको लावू म्हणून तुझी केस मला लाव नाही पाहिजे, अशीच पाहिजे.
म्हणजे आज तो तेल, आदिवासी तेल नको लावू मी का?
हा, मला नाही आवडत.
आणि ही घेतलेली आहे बाबांनी कोलंबी दोनशे रुपयाची. साफ करून केवढं होईल बघा आता. भेटले नाही ना काल. लाडालाय लाडालाय किती तर लाडालाय. अरे देवा देवा, लाईट लावा. अरे अरे आता तर आता देवपूजा मगाशीच झालेली आहे माझी मस्तपैकी. मंदिरातनं सुद्धा आले. आता चहा वगैरे पिलाय. आता कोलंबी घेतले, ती साफ करून घेते. आणि आता कोलंबी घेतलेली आहे बाबांनी, तर ती साफ करते, साफ करून ठेवते आणि बाकीची कामं उरकते. सगळे झोपलेले आहेत, गौरांशसुद्धा आमचा झोपलेला आहे. अजून वाजले ते म्हणजे सव्वा नऊ. माझं काम आहे ते पटापट पटापट पूर्ण करते, मग बाकीचा व्लॉग कंटिन्यू करूया. आणि ही घेतलेली आहे बाबांनी कोलंबी दोनशे रुपयाची. साफ करून केवढं होईल बघा आता. आणि एक काम करायला गेलं आणि दुसरं झालेलं आहे. तो चपाती करपले. काय बोलतोय गौरांश?
तुम्ही ना तुम्ही ना ते ना ते नको लावू म्हणून तुझी केस मला लाव नाही पाहिजे, अशीच पाहिजे.
म्हणजे आज तो तेल, आदिवासी तेल नको लावू मी का?
हा, मला नाही आवडत तो.
मला आवडतात लांब केस शोनू, पप्पाला पण आवडतात माझे लांब केस.
मला नाही आवडत. तू माझं माझं केसांचं लाव, माझं माझं माझ्याला तेल लाव.
आ तुझा तेल लावू मी का?
हा, त्यानंतर मला सांग तुझे ना असे केस होते
<laughs> मला आवडतात सोनू लांब केस. लांबच केस चांगली असतात. तुला का आवडत नाही लांब केस?
ना. मला लांब घ्यायचं घाण लागतात, मला नाही आवडव आवडत.
का? तुझ्या तुला थोडीच लांब केस येणार, मला येणार.
तुला नंतर मला नाही आवडत तुझी लांब केस घाण लागतात ते लांब केस. चिल्लेला पण ते लांब घ्यायचे होते त्यांना त्यांनी ना एका एका चिल्लेला पण लांबचे केस होते.
कोणाला? सिंड्रेलाला
त्यांनी ना राजकुमार बोलला त्यांना तिने ना
कापली.
कापली केस.
हा, सिंड्रेलाची स्टोरी बघितली ना त्याने. मग सिंड्रेलाला राजकुमार बोलला की केस काप, एवढी मोठी नको, असं काय?
हा मग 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 तू
म्हणून तो मला सांगतोय मी सिंड्रेला आहे का?
तू चिडलेला नाही तर म- म- तू चिडलेलं नाही तर त्या गोट्यामध्ये चिडलेलं आहे आणि ना तुझं तुला तुझी घेताना आणि काप कापून देणार.
हम्म
हा गोटे ते आदिवासी संपू नको.
आता काय करायचं? मला आवडतात लांब केस, पप्पाला आवडतात, पोऱ्यालाच आवडत नाही. पोरा बोलते तुझी लांब केस नको मला, लांब केस नाही आवडत.
तुझं नाही आवडत लहानाचे. मला आदिवासी तेल नको लावू, माझं तेल लाव. मग
आदिवासी तेल नको लावू बोलते.
तो पा पाणीवाची तेल आहे, तो ना पाणीवाची तेल आहे, माझं तेल लाव.
एरिया. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर दिवसाला छान सुंदर सकाळ झाल सुरुवात झालेली आहे आणि बसले आता, वाजले ते म्हणजे बारा आणि असे केस सरळ कापलेत. आणि गौरांचं म्हणणं ऐकलं असेल तुम्ही, काय बोलला की लांब केस मला आवडत नाही, तो लांब केस नको करू, तो तेल लावू नको असं बोलते. काय बोलायचं याला? आणि काहीतरी सांगत होते, मला लक्षात आलेलं परत विसरले मी, काय माहीत. चला, तयारी वगैरे तर झालेली आहे आणि आता गौरांशला न्यायचं आहे स्कूलला. आईंनी कोळंबीचं कालवण टाकलं, जसं बघितलं असेल ते मी साफ क साफ केलं कोळंबी आणि ठेवली. तर आईंनी मग कालवण टाकला, भात टाकला आहे. बोंबील घेतले तर मला माहितीच नाही, माझंच उरकत नाही. इथे लेट मी बेड वगैरे आवरायला घेतला. आता सगळं झालं आहे बोललो ब्लॉग तरी अपलोड करून ठेवते, कारण टाईम जातो व्लॉग अपलोड व्हायला. म्हणून मग आत्ता अपलोड केला की मग मी घरी येईपर्यंत होऊन जातो अपलोड. त्याच्यामुळं कारण पाच मिनटात आता आम्हाला निघायला लागेल. गौरांचीसुद्धा ऑलमोस्ट तयारी झालेली आहे. त्याला जवळा आणि चपाती दिली, जवळा सुका जवळा बनवला आहे त्याच्यासाठी. आणि बघूया, मला काहीतरी आठवलेलं काय सांगायचं होतं, नंतर मी विसरले, बोललो सांगेल. बघूया आज दिवसभरात काय होते, तर तुम्ही कंटिन्यू राहा. बापरे, केवढा टाईम झाला, दीड वाजले. झेरॉक्स आणायला गेले, त्याच्यात टाईम झाला. आता पटकन जेवून घेते. आणि जेवायला आहे चपाती, बोंबील, जवळा बनवलेला, कोलंबी, भात थोडासा. भेटले नाही ना काल? लाडालाय लाडालाय, किती तर लाडालाय. अरे देवा देवा, लाईट लावा. अरे अरे, आता पप्पा सोडत नाही. लाईट लावा, लाईट. अरे डायरेक्ट दरवाजा बंद करतात.
गौरांचा पप्पा बोलेल किती अभ्यास देतो माझ्या पोराला.
हम्म? तुला खाऊला पैसे देऊ, खाऊला पैसे देऊ,
गौरांचा पप्पा काय नाही बोलत.
अरे लय लाड माझा पप्पा.
मी लॉलीपॉप दिला, लॉलीपॉप.
हल्ला आल्या आल्या कपडे नाही काढले, शूज नाही काढले, लॉलीपॉप घेतले.
तू खाऊला पैसे दे बाळा. काय मग खाऊ?
लाडकलाय आज पप्पा.
आम्ही दोघाच एकत्रच आलो आणि इकडं प्रेम होतू चाललंय.
हा
काल भेटले नाही ना रात्री.
हा,
आ कुठून येणार आहात आज?
ते काय असतं?
आज कुठून येणार आम्हाला?
कुणाला? तुम्हाला तुम्हाला
हा चालू का नको? त्याचं लागलंय ना टीव्ही, म्हणून टीव्ही बघायची आहे त्याला.
हा
वाजलेत ते म्हणजे पाच. तुम्ही बरोबर पाच वाजता आल्याच. हा
हा.
T N U T N U T N U T. चला पण पी एम जाऊन येऊ.
काय बोलतो
तेल,
यार, जुडिओला जायचं म्हणाली, जुडिओचा सेल लागलाय,
चला आता तेल ठेवते. चला मग पैसे घ्या. चला हा माझ्यासाठी घ्या.
पैसे घ्या.
मी आता तुम्हाला घेतलं ना अॅनिव्हर्सरीला
सर्वांचा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणारच. अतिशय योगदानाकडून इकडे त्यांना हादरवून सोडणारे देशभक्त म्हणजे लोकमान्य टिळक.
हादरवून
लोकमा सन्मान्य व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. नमस्कार. माझे नाव गौरांश सागर पाटील आहे आणि मी तुम्हाला तीन शब्द सांगणार आहे. लोकमान्य टिळकां हे तुम्ही शांतपणे ऐका, ही माझी नम्र विनंती.
ते तुम्ही
लोकमान्य टिळकांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरीतील चिखली गावात झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक होते. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई होते ते व वडिलांचे नाव गंगाधर टिळक होते. लोकमान्य टिळक कुशाग्र बुद्धीचे होते. लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव, शिवजयंती सारे उत्सव सुरू केले. लोकमान्य टिळक लोकमान्य टिळक पुण्याच्या डेक्कन कॉलेजमधून पदवी मिळवली. लोकमा केसरी व मराठा ही दोन त्यांनी उत्तरपत्र सुरू केली. लोकांनी त्यांना नेता म्हणून स्वीकार केल्यामुळे त्यांना लोकमान्य टिळकांना पदवी मिळवण्यात आली. लोकमा लोकमा एक राज्य
इंग्रज खंडाळ्याच्या
मंडळाच्या तुरुंगात असताना त्यांनी अमोच्या
गीता रहस्य
इतरांच्या यो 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 नावाचा ग्रंथ लोका
ग्रंथ एक ऑगस्ट
सार्वजनिक एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी लोकमान्य टिळकांचे निधन झाले.
भारतीय जनते
भारतीय जन्म जनतेला त्यांनी
जनतेला स्वातंत्र्याचा स्वातंत्र्याचा
साधन द्यायचा
मार्ग दाखविणारा
मार्ग दाखवलेला
दीपस्तंभ मावळला.
तंबू मावळला. लोकमान्य आता थोर नेतात माझे कोटी कोटी प्रणाम.
अशा
जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर चला आता आम्ही किती वाजले हो?
आठ.
आठ आठ वाजता आम्ही चाललेलो आहोत डीमार्टला का P M G P
G P.
P M G P मध्ये पी एम जी पी मध्ये चला कुठं तरी जाऊ.
हा. जाऊ लगेच जेवण येऊ.
अं, दिवाबत्तीचा तेल संपलाय, त्याच्यामुळं एकत्र दहा पिशव्या घेऊन येतो.
अजून काय राहायचंय?
हा तेवढंच.
अजून काय नाही. बस.
हम्म अजून काय आणायचंय?
काय नाही.
चलो चला तर आजचा व्लॉग इथेच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि असंच सपोर्ट करत राहा. आता व्ह्यूज थोडे कमी यायला लागले तर प्लीज शेअर करा व्हिडिओ आणि जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा आणि बघा.